हैदराबाद, तेलंगणा, आपण नेमकं चाललोत कुठं? त्यानंतर लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी साहेब, तुमचा पक्ष त्या ठिकाणी सत्तेत आहे आणि मग केवळ एकमेक तुम्ही असो किंवा सत्तेत असलेला BJP असो, स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यासाठी एकमेकावर जे चिखलफेक करतात, तर तुमचं काम आहे तुमच्या पक्षाच्या त्या ठिकाणी जे नेते मंडळी आहेत त्यांना सांगणे. रेवंत कुमार रेड्डी असतील तर बाबा तरी न्यायालयानं या ठिकाणी याला स्थगिती दिली, पण प्राण्यांच्या घरावर आक्रमण करणे, प्राण्यांना जंगलातून हुसकून लावणे, त्याच्यानंतर जंगलाची तोड करणे, त्याच्यानंतर आपलं अतिक्रमण तिथपर्यंत जाणं, आजकाल IT park असेल किंवा विज्ञानासोबत तडजोड करण्याच्या नादात आपण प्राण्यांचे घरं देखील आपले घरं म्हणून बळकावत असाल तर मग गावात बिबट्या शिरला, गावात वाघानं हल्ला केला हे म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही. कारण 1927चा फॉरेस्ट ॲक्ट, त्यामध्ये कलम 35 असेल, कलम 38 असेल आणि कलम 33 असेल, तर ह्या ज्या काही संरक्षित क्षेत्रामध्ये ठरवून दिलेल्या कलमा आहेत, या कलमांतर्गत जी जमीन असेल तर ती जमिनीवर मुळात त्या प्राण्यांचा हक्क आहे, पण ती आपण बळकावत असाल तर येणारा काळ आपल्यासाठी वाईट आहे. का? तर मुख्य गोष्ट लक्षात घ्या, काल आता यांना बोलता येत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की यांच्यावर झालेला अन्याय हा यांना बोलता येत नाही. कोणीतरी हुस केलंय, कुठं पळायचंय, कोण्या ठिकाणी पोहोचायचंय आणि पुढं काय होणार आहे याचा थांग पत्ता यांना नाही आहे. मग यांचे घरं आपण बळकावले, हे एवढे मोठे बुलडोजर या ठिकाणी बढियापैकी सूर्य उगवलेला, छानपैकी त्यांचा चिवचिवाट आणि त्या ठिकाणी तुमचं अतिक्रमण, धाडधूस झाडं पडणं आणि त्याच्यातून अनेकांचे घरट्यांची नासधूस होणे, लहान लहान चिलेपिले मरण पावणे, हे कदाचित तुम्हाला योग्य वाटतंय का हे देखील पहा. सरकार मायबापला विनंती आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्र जरासा काय माहिती आहे का दयाळू आहे, पण आपल्या इकडे दलिंदर प्रकरणं आजकाल घडायलेत. सून सासूचे तुकडे करायली, नवरा बायकोचे तुकडे करायला आहे, बायको लफड्यासाठी, महत्त्वाची गोष्ट नवऱ्याची सुपारी द्यायले, असे अनेक दलिंदर प्रकरण आपल्या इकडे घडायलेत. म्हणून या भाषणानं महाराष्ट्र प्रबोधनानं सुधारला नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. तर पहा, ही घटना हैदराबादमधली आहे आणि मग हे बुलडोजर आणले, त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं, त्या विद्यार्थ्यांवर लाठीचार्ज झाला. कलापाला बाबू यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि शेवटी न्यायालयाने यावर स्थगिती दिली. पण हे मी का बोलायलो पहा, लक्षात घ्या, जर हे जंगल म्हणजे हैदराबाद या ठिकाणी 400 एकरातील कांचा जंगल आहे, ज्याला शहराचं फुफ्फुस म्हणून ओळखलं जातं, यावर 400 एकरावर तुम्ही जर नांगर फिरवत असाल, 400 एकरावर तुम्ही बुलडोजर फिरत असाल, तर त्या ठिकाणी जे मोर असतील, हरिण असतील, है ना, त्यानंतर अजगर आहेत, अनेक प्रकारचे प्राणी आहेत, त्याच्यानंतर 2.5 अब्ज वर्षापूर्वीचे अनोखे झाडं आहेत, त्यानंतर 2 तलाव आहेत, जंगली डुकरं आहेत, तर या प्राण्यांचा नामशेष व्हायला जास्त वेळ लागणार नाही. आणि मुख्य गोष्ट का म्हणायलो तर बाबा हा जो सूर्य आहे या सूर्यापासून निघणारे अतिनील किरण, कारण सूर्याचं बाह्यतम तापमान 6000 अंश सेल्सिअस आहे, तर सूर्याच्या अतिनील किरण आपल्या या ठिकाणी ओझोन नावाचा वायू आहे, तो काय करतो, सूर्याचे अतिनील किरण शोषण करतो आणि म्हणून आपल्याला त्याची ती मूळ उष्णता जाणवत नाही. आणि मग तुम्हाला माहित आहे की 52 अंश सेल्सिअसवर रिकामा कचरा पेट घेतो. आपण रस्त्यानं चाललो तर आपलं डोकं पण पेट घेतंय, कारण सध्या भारतामध्ये रिकाम्या डोक्याचे आणि डोक्यामध्ये भुसा भरलेले रस्त्यानं चालताना लई जण दिसतील आणि म्हणून तर तो पेट घेत असेल. जर हे जंगलतोड झाली तर याचा परिणाम काय होणार आहे, तर याचा परिणाम 1 ते 4 अंश सेल्सिअसनं तापमान वाढणार आहे. आज तुम्हाला माहीत आहे की बाबा 28 अंश सेल्सिअस जरी तापमान झालं तर आपल्याला AC किंवा फॅनशिवाय सध्या जमत नाही आहे. हा मात्र एक गोष्ट आहे, रस्त्यावर दगड फोडणारे गोरगरीब है ना, कामगार, शेतात काम करणारे, लोकांच्या कामाला जाणारे, यांना उष्णता नाही, यांना थंडी नाही. कारण या देशात गरीब मेला काय आणि जगला काय त्याच्याकडे कोणी पाहत नाही. श्रीमंत मेला त्याची बातमी होते है ना, पण गरीब मेला हा तर त्याची व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी फक्त एक फोटो असतो, बाकी दुसरं काही नसते. तर मुख्य गोष्ट आहे की हे जंगलतोड का होऊ नाही आहे, तर पहा, कांच जंगल ही हैदराबादमध्ये वसलेली 400 एकर जागेवर आहे. मुळात पहा, 455 पेक्षा जास्त प्रजातीचे प्राणी या ठिकाणी आढळतात. हैदराबाद विद्यापीठाचा दावा आहे की ही जमीन 1975 साली 2324 एकर जमीन देण्यात आली होती आणि ही त्यांचा एक भाग आहे. पण 2022ला सर्वोच्च न्यायालयाने या जमिनीचे कोणतेही कायदेशीर कागदपत्र नाहीत अशी देखील काय केलेली आहे सर्वोच्च न्यायालयाने यावेळेस सांगितलेलं आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्याच्यानंतर सरकार म्हणते की 19 जुलै 2024 रोजी विद्यापीठ आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अधिकृत सर्वेक्षण करण्यात आलं. केंद्र सरकारनेही या संपूर्ण प्रकरणात हस्तक्षेप केला आहे. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने तेलंगणा सरकारला निर्देश दिले आहे की पहा, आता हे निर्देश दिले, सर्व झालं की बाबा जंगल तोड करू नका. शेवटी न्यायालयाने काय केलं, ही गोष्ट थांबवली. पण मुळात गोष्ट लक्षात घ्या, 1000 ते 1500 कोटीचा IT project तुम्ही या ठिकाणी आणत असाल तर माझी विनंती आहे जरासं गावाच्या बाहेर नेऊ द्या आणि माजुऱ्यांकर गाड्या घोड्या असतील तर IT park कुठेही खड्यात नेऊन तयार करा, काही होत नाही, तिथे येतील. IT park काय गरिबासाठी नव्हतो, IT park हा फिरायला हिंडायला भिंडायला श्रीमंतासाठी असतो, मग ते कुठेही येतील. पण त्या प्राण्यांचे घरं नस्त नाबूद करू नका, त्या प्राण्यांचे घरं उद्ध्वस्त करू नका, कारण उसके काठी में आवाज नहीं होती लेकिन लगती बहुत जोर से. तू कुठल्याही धार्मिक स्थळाला जाय नको जाऊ, लोकायला जेवू घाल नको घालू, पण ज्याला बोलता येत नाही, ज्याला भावना व्यक्त करता येत नाही, त्याच्यावर तिह्याकडून अन्याय होता कामा नये. त्यानंतर तमाम शेतकरी वर्गांना एक विनंती करतो की बाबा रस्त्यानं असा ट्रक जात असतो, त्या ट्रकमध्ये तुम्ही असे 4-5 बैल बांधतात, त्या बैलांना उभं देखील राहता येत नाही. त्याच्यानंतर विनंती आहे की याच्या पुढं असे 2-4 पोते बांधा, जेणेकरून या बैलाचं तोंड है ना, त्या डायरेक्ट लोखंडाला लागणार नाही. कारण आपण पडताना किंवा आपलं तोंड पुढं लागल तर आपण हात समोर करतो, कारण आपल्या मेंदूची कॅपॅसिटी तेवढी आहे, आपल्याला कळतंय ते मुके जनावर आहेत, त्याच्यानंतर त्यांना हात नाही आहे, ते काय पाय समोर करून उभे राहणार नाहीत, तेव्हा त्यांचं तोंड त्या लोखंडाला लागू नये याची काळजी म्हणून किंवा शेतकरी म्हणून तुमचं काम आहे त्याला बळीराजा आणि त्याचा मुख्य भाग ज्या बैलाला आपण मानतो तर त्या बैलांना किंवा कुठल्याही जनावरांना ट्रकमध्ये नेताना, एखाद्या पॅजोमध्ये नेत असताना पुढं कृपया विनंती आहे असे पोते बांधा जेणेकरून त्यांच्या तोंडाला लागणार नाही. विनंती आहे, पहा लक्षात घ्या, ज्याला बोलता येत नाही, ज्याला व्यक्त होता येत नाही त्याच्यावर अन्याय करू नका. रस्त्यानं चालताना पाहिलं असेल की कुठंतरी एक गाडी जाते, त्या गाडीवर आळवा येळू बांधलेला असतो, त्या बांबूला कोंबड्या लटकलेल्या असतात. तुम्ही मांसाहार करा नका करू, मला त्याच्याशी घेणदेण नाही, पण विनंती एक करायला त्याच्यावर लटकलेल्या असतात. भरधाव वेगानं गाडीवाला पळत असतो, भरधाव वेगानं हवा येते, त्यांच्या पंखांना स्पर्श करते, है ना, शरीरातून पंख दचादच तुटल्या जातात, शरीराची लाही लाही होते, पण प्रॉब्लेम हे साला व्यक्त होता येत नाही. ती गाडी तशीच चालू असते, कुठतरी मातीचा गंज असतो, त्याला धडकन ती गाडी जवळून जाते, त्या मातीचा गंज त्या कोंबड्याच्या चोंचीला लागतो, चोंचीतून रक्त वाहतंय, प्रॉब्लेम हे व्यक्त होता येत नाही. त्याला माहीत आहे 1-1.5 तासानं आपला कार्यक्रम होणार आहे, आपल्याला मारणार आहेत, पण तो हेही म्हणू शकत नाही की बाबा नेतानी तरी चांगला नाही आणि एकदाच काप. मग ज्याला व्यक्त होता येत नाही का, कृपया विनंती करतो तशा प्राणी मात्रावर दया करा रे, है ना. वृक्षवली सोयरे वनचरे संत तुकाराम महाराजांनी म्हटले, पण खऱ्या अर्थानं आपण संतांच्या शिकवणी आत्मसात केल्यात का, त्याप्रमाणे आपण वागायलोत का, ह्याही गोष्टी लक्षात घ्या. आणि म्हणून हे जर जंगलतोड केलं तर 4 अंश सेल्सिअसनं तापमान वाढणार आहे. हैदराबादमध्ये हे जे काही कांचा गाचीबोवली या ठिकाणचं हे जंगल आहे, मायबाप सरकारला विनंती आहे की IT park हा कुठंतरी लांब करा, काही फरक पडत नाही, मध्यवर्ती ठिकाणी करून त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न मिळावं हा तुमचा उद्देश असेल. 60 वर्षाचा विषय, पण आपण जगत असताना इतरांना किंवा इतरांच्या जीवाशी खेळून आनंदमय जीवन आपण जगू शकत नाही, कारण कोणी न्याय करो न करो वरचा करणार आहे म्हणून त्याला तरी भ्या. कोरोनामध्ये है ना किड्या मकोड्यासारखे माणसं मेले, एका एका सरणावर 5-5 जण जाळावं लागले आणि तुमच्या हा पापाचा प्रकार वाढल्यामुळंच आजकाल दिवसा ढवळ्या खून, बलात्कार, मारामारी, मर्डर, फ्रीज, तुकडे ह्या गोष्टी घडतच आहेत. म्हणून विनंती आहे, ज्याला बोलता येत नाही त्याच्यावर तरी अन्याय करू नका. तुम्हाला बोलता येते, तुमचे अन्याय तर एकमेकावर चालूच आहे, पण ते गोरगरीब प्राणी आहेत, जे मुके आहेत, जनावर आहेत, त्यांच्यावर दया होई. त्यांच्या घरांवर, त्यांच्या घरांमध्ये, त्यांच्या संरक्षित क्षेत्रामध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नका, नाहीतर मग बिबट्या, वाघ, अस्वल है ना, हे प्राणी तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावात आले तर तुम्हाला म्हणण्याचा कुठलाही अधिकार नाही की बिबट्यानं हल्ला केला, कारण तुम्ही त्याच्यावर घरावर हल्ला केलाय हा तो विसरत नाही. मग तो जर तुमच्यावर हल्ला करत असेल तर याचा अर्थ आहे खून का बदला खून. म्हणून विनंती आहे, प्राणीमात्रावर दया करसाल. मायबाप सरकारला विनंती आहे की पर्यावरणावर याचा वाईट परिणाम होईल. अलीकडं मोठमोठे रस्ते झाले, पण रस्त्याच्या बाजूला 200-200, 150-150 वर्षापूर्वीचे झाडे उन्मळून पडले, तेव्हा कुठंतरी वाटलं की ऑक्सिजनची कमतरता दिसायली आहे. आणि जगात तुम्हाला माहिती आहे, ऑक्सिजनची किंमत जाणायची असेल तर हॉस्पिटलमध्ये जे ICUमध्ये ॲडमिट आहे त्याला विचारा. मग एवढ्या निसर्गानं तुम्हाला मनमोकळ्या आहे ना, ज्याची कुठली किंमत न मोजता एवढा ऑक्सिजन दिलाय, तर त्या प्राणीमात्रावर दया करसाल, वृक्ष लागवड करसाल. एकमेकाची जिरवाजिरवी करण्यापेक्षा पाणी अडवा, पाणी जिरवा, आणि एकमेकाची लावालावी करण्यापेक्षा झाडांची लावालावी करा, झाडे लावा, पर्यावरणाचं संतुलन राखा. आपल्या राज्यघटनेच्या कलम 51 मध्ये पर्यावरण संतुलन राखील असं कर्तव्य म्हणून लिहिले, पण खऱ्या अर्थानं आपण मेल्यावर आपल्याला जाळायला 3 क्विंटल सरपण लागते. म्हणून विनंती आहे, आपण जिवंत आहेत तोपर्यंत 3 तरी झाडं स्वतः लावून स्वतःच्या सरणाची व्यवस्था करसाल. पर्यावरण संतुलित राखा, प्राणीमात्रावर दया करा. आणि मायबाप सरकारला विनंती आहे, ही जंगलतोड थांबून IT park तुमचा लांब कुठतरी न्या. जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्या सोयीसाठी तुमची इच्छा आहे, तुमच्या फायद्यासाठी तुम्ही करत आहात, त्याबद्दल लखलाप. फक्त प्राणी मात्र आणि त्याच्यावर कुठलाही वाईट परिणाम होणार नाही याची काळजी तुम्ही घेसाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.